नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
आता बघूया गुणाकार. एखाद्या संख्येला दहाने गुणणे म्हणजे त्या संख्येची दहा पट करणे. एखाद्या संख्येला दहाने गुणणे म्हणजे त्या संख्येच्या पुढे एक शून्य लिहिणे. जर दोन्ही संख्यांमध्ये एकक स्थानी शून्य असेल तर त्यांचा गुणाकार करताना दशक स्थानच्या अंकांचा गुणाकार करून त्यापुढे दोन शून्य लिहायची. आलंय का लक्षात? करा बरं. चार गुणिले पन्नास, चार गुणिले पाच बरोबर वीस आणि त्यापुढे एक शून्य. सहा गुणिले वीस बरोबर सहा गुणिले दोन बारा, त्यावर एक शून्य म्हणजे एकशे वीस. तीन द गुणिले तीन द म्हणून तीन गुणिले तीन नऊ आणि दोन्ही दशकांचं एक एक शून्य म्हणजे नऊशे. चार द गुणिले दोन द बरोबर चार दुने आठ, त्यावर दोन शून्य म्हणजे आठशे. सत्तर गुणिले दहा, सात गुणिले एक सात आणि दोन्ही शून्य सातशे. वीस गुणिले वीस बरोबर बे दुने चार आणि दोन शून्य म्हणून चारशे. आता दोन अंकी संख्या आणि एक अंकी संख्या यांचा गुणाकार आपण चौकट पद्धत म्हणजे लॅटिस पद्धतीने करायचा आहे. बघूया हा कसा तो. बेचाळीस गुणिले तीन, बेचाळीसची फोड आपण करणार आहे चाळीस आणि दोन. यामध्ये चाळीस ही पूर्ण दशक संख्या असल्याने गुणाकार करणं सोपं जातं. पहिल्यांदा चाळीस गुणिले तीन, चारी त्रिकम बारा आणि एक शून्य म्हणजे एकशे वीस. मग तीन गुणिले दोन म्हणजे सहा. आता एकशे वीस अधिक सहा बरोबर एकशे सव्वीस, म्हणून बेचाळीस गुणिले तीन बरोबर एकशे सव्वीस. पुढचा गुणाकार एक्कावन्न गुणिले सहा. एक्कावन्नची फोड आपण करणार पन्नास आणि एक गुणिले सहा. पन्नास गुणिले सहा म्हणजे तीनशे, एक गुणिले सहा म्हणजे सहा, तीनशे अधिक सहा बरोबर तीनशे सहा, म्हणून एक्कावन्न गुणिले सहा बरोबर तीनशे सहा.
त्र्याहत्तर गुणिले पाच. त्र्याहत्तरची फोड सत्तर आणि तीन गुणिले पाच. सत्तर गुणिले पाच, साता पाचा पस्तीस आणि एक शून्य, तीनशे पन्नास. तीना पाची पंधरा, म्हणून तीनशे पन्नास अधिक पंधरा बरोबर तीनशे पासष्ट, म्हणून त्र्याहत्तर गुणिले पाच बरोबर तीनशे पासष्ट. आता दोन अंकी दोन संख्यांचा गुणाकार करूया याच पद्धतीने, चौकट पद्धतीने. त्रेचाळीस गुणिले तेवीस. त्रेचाळीसची फोड करणार चाळीस अधिक तीन आणि तेवीसची फोड वीस अधिक तीन. चाळीस गुणिले वीस बरोबर आठशे, तीन गुणिले वीस बरोबर साठ. चाळीस गुणिले तीन बरोबर एकशे वीस, तीन गुणिले तीन बरोबर नऊ. म्हणून आठशे अधिक साठ अधिक एकशे वीस अधिक नऊ बरोबर नऊशे एकोणनव्वद. म्हणून त्रेचाळीस गुणिले तेवीस बरोबर नऊशे एकोणनव्वद. पुढचा गुणाकार बासष्ट गुणिले तेरा. बासष्ट म्हणजे साठ अधिक दोन, तेरा म्हणजे दहा अधिक तीन. साठ गुणिले दहा बरोबर सहाशे, दोन गुणिले दहा बरोबर वीस, साठ गुणिले तीन बरोबर एकशे ऐंशी, दोन गुणिले तीन बरोबर सहा. म्हणून सहाशे अधिक वीस अधिक एकशे ऐंशी अधिक सहा बरोबर आठशे सहा. म्हणून बासष्ट गुणिले तेरा बरोबर आठशे सहा. आता गुणाकार करूया उभ्या मांडणीनं. चोवीस गुणिले दोन. पहिल्यांदा एकक स्थानातल्या चारला दोन न गुणू, बे चोक आठ आणि ते एककात लिहू. आता दशक स्थानातल्या दोनला दोन न गुणू, बे दुने चार, ते दशक स्थानात लिहू. म्हणून गुणाकार अठ्ठेचाळीस. बावीस गुणिले चार. चार गुणिले दोन बरोबर आठ, चार गुणिले दोन बरोबर आठ, गुणाकार अठ्ठ्याऐंशी. आता हातच्याचा गुणाकार पंधरा गुणिले पाच. पाच एककाला पाच न गुणलं, पाचा पाचा पंचवीस, पंचवीसातले पाच लिहिले एककाच्या घरात, हातचा दोन दशकाच्या घरात. आता एका दशकाला पाच न गुणू, पाच एके पाच अधिक हातचे दोन, म्हणून पाच आणि दोन सात, म्हणून गुणाकार पंच्याहत्तर. चोवीस गुणिले तीन. तीन चोक बारा, बारातले दोन लिहिले एककाच्या घरात, हातचा एक दशकामध्ये, तीन दुने सहा अधिक एक बरोबर सात, म्हणून गुणाकार बहात्तर. पंधरा गुणिले सहा. सहा पंचे तीस, शून्य एककाच्या घरात, हातचे तीन दशकामध्ये, सहा एके सहा अधिक तीन बरोबर नऊ, म्हणून गुणाकार नव्वद.
पुढचा गुणाकार छत्तीस गुणिले चार. चार सख चोवीस, चार लिहिले एककाच्या घरात, हातचे आले दोन दशकामध्ये, चारी त्रिकम बारा अधिक दोन बरोबर चौदा. आता चौदा दशक म्हणजेच एक शतक चार दशक म्हणून गुणाकार एकशे चव्वेचाळीस. चाळीस गुणिले आठ, आठ गुणिले शून्य शून्य, आठ चोक बत्तीस, बत्तीस दशक म्हणजे तीन शतक दोन दशक म्हणून गुणाकार तीनशे वीस. चोपन्न गुणिले सात, सात चोक अठ्ठावीस, एककात लिहिले आठ, हातचे दोन दशकामध्ये, साता पाचा पस्तीस अधिक दोन म्हणजे सदतीस दशक म्हणजे तीन शतक सात दशक म्हणून गुणाकार तीनशे अठ्ठ्याहत्तर. आता शाब्दिक उदाहरण. एका पुस्तकाची किंमत पंच्याऐंशी रुपये, तर अशा पाच पुस्तकांची एकूण किंमत किती? पंच्याऐंशी रुपये प्रत्येक पुस्तकाची किंमत गुणिले पाच पुस्तके म्हणून पाचा पाचा पंचवीस अशी पाच, हातचे आले दोन, पंचा अठ्ठेचाळीस अधिक दोन बरोबर बेचाळीस म्हणून एकूण किंमत चारशे पंचवीस रुपये. एक मीटर कापडाची किंमत पंच्याण्णव रुपये, तर सहा मीटर कापडाची किंमत किती? पंच्याण्णव रुपये गुणिले सहा मीटर, सहा पंचे तीस, तिसाशी शून्य, हातचे आले तीन, सहा नव्वे चोपन्न, पंचावन्न छप्पन सत्तावन्न म्हणून कापडाची किंमत पाचशे सत्तर रुपये.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.